जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
प्रभाग अकरामध्ये महायुती पुरस्कृत अपक्ष उमेदवार जावेद जहागीरदार, दीपाली कोळपकर यांची जोरदार प्रचार रॅली. संगमनेर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अकरामध्ये महायुती पुरस्कृत अपक्ष उमेदवार सय्यद जावेद अली शमशेर अली जहागीरदार आणि सौ दीपाली श्याम कोळपकर यांच्या वतीने भव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत प्रभागात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. प्रचार रॅलीदरम्यान उमेदवारांनी प्रभागातील विविध भागांना भेटी देत थेट नागरिकांशी संवाद साधला. पाणीपुरवठा, रस्त्यांची दुरवस्था, गटार व्यवस्था, स्वच्छता, आरोग्यसेवा, स्ट्रीट लाईट तसेच युवक व महिलांसाठी आवश्यक असलेल्या सुविधा आदी विषयावर नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्या. त्या समस्या प्राधान्याने सोडवून प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचे आश्वासन उमेदवारांनी यावेळी दिले. यावेळी महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुवर्ण संदीप खताळ यांच्या समर्थनार्थ देखील जोरदार प्रचार करण्यात आला. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुवर्ण संदीप खताळ यांच्या धनुष्यबाण या निवडणूक चिन्हासह सय्यद जावेद अली शमशेर अली जहागीरदार यांच्या पेट्रोल पंप आणि सौ दीपाली श्याम कोळपकर यांच्या दूरदर्शन संच या निवडणूक चिन्हांसमोरील बटन येत्या दोन डिसेंबर रोजी दाबून प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन मतदारांना करण्यात आले. प्रचार रॅलीत कार्यकर्ते, स्थानिक नागरिक, महिला व युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रॅलीमुळे प्रभाग क्रमांक अकरामध्ये महायुती पुरस्कृत उमेदवारांच्या प्रचाराला अधिक गती मिळाल्याचे चित्र दिसून आले.
मोहन साकीर भाई.
ताई गेले.
यो इनको लो.
या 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 या.
मंगळवार माझं अ, सर्व मतदारांना नम्र विनंती आहे का तीस वर्ष त्यांना दिलं, पाच वर्ष आमच्यासाठी द्या, बदल करा. निश्चितच सर्व लोकांना घरपट्ट्यामध्ये त्याच्यामध्ये रिलीफ रिलीफ मिळेल. निकृष्ट काम, भ्रष्टाचार नगरपालिकेमध्ये, या सर्व गोष्टींना तिलांजली देण्यासाठी तुम्ही अ, महायुतीचे उमेदवार यांना सर्वांना निवडून द्या अशी मी विनंती करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.